हाय गाईज, तर आज आम्ही आलो आहोत फांद्या गोळा करायला, कारण उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि त्यासाठी आम्हाला हव्या आहेत फांद्या. तर चला बघूया. आमच्यासोबत आहे आमची बेबी जीजी. ती आमची मामी पण लागते. दोन दोन नाते आहेत आमची. ही बघा आल्या गिरीश करीन आमची. आणि ही आमची हेमांगी मामी. मम्मी कुठे गेली? हो, मम्मी शेण घ्यायला गेली. एव्हा आमचा फ्रेंड. मिळालं शेण. हाय आमचा फ्रेंड. फ्रेंड आहे हा माझा. ह्याला भेटल्याशिवाय आम्ही पुढे जातच नाही. बाय. पळाला पळाला. चला चला चला, फांद्या गोळा करायला चला. पडेल ना.
दुसरं आहे म्हशीचे. ए, दुसरं वासरू आहे.
ओय बोलते.
थांब ना, बघूया. एकदम छोटे छोटे आहे.
हे बघा आमचा दुसरा फ्रेंड.
<laughs>
ओटे मस्त बसले ते निवांत.
मी तुम्हाला ओळख करून देऊ का?
ए बघ, उठली बघ. मला बघून उठली ती, मला ओळखते. हे बघ. ए, तुम्ही पण उठा उठा.
एक डॉली, एक जुली,
उठा उठा.
मी ओळख करून देते.
उठा ना.
ही कोण? ही जुलीची जाऊ, मोठी जाऊ. ही प्राप्तीची मोठी जाऊ. आणि ही उरलं कोण का?
मनालीच्या दोन्ही जावाया, वरच्या वरच्या दोन्ही जावाया.
माझ्या जावा.
एक अंकुशची आणि एक दुसरं कोण? आणि ही आहे मनाली.
केली का?
अस्मिता, ए अस्मिता उठ. छकुली.
मारती मारी मारी वाटते.
तेव्हाच ते उठल्या ना.
ही मारी वाटते.
बाप्पा, ही आमची निदा.
पिंडाळा.
मम्मी पण पिंपळाचं हे तोड ना असं फटाफट.
तोड. मिळतील तर तोडा फटाफट.
तोडा पटापट.
हा मामी करेन तर या दीदीकडे.
आ मला नको फांद्या,
पडेल ना?
कशाला?
मला फक्त दुर्वाच पाहिजे.
मग कुठून घेतेस तू?
पिंपळाची फांदी.
त्या साईडने नाही, दुर्वाला नाही सांगत, उचलून दे.
ती नवरा असते.
मस्त शेण पण आम्हाला मिळालं आयत्यावर.
माई आणि मॅक्सी फेवरेट आहे काय केली?
शेण वगैरे लागेल ना मम्मी.
त्याच्या कपड्याला लागलं आपल्या उभं ना करायला. अ तो बघ पहिला दुर्वा काय जायचा कसाला
चला.
खाली वाक. नाही वाकणार, नाही नाही लागणार तुला.
मीच लागे खाली वाटत. तुम्ही त्यावर नका झालं पुढे हारवी चाललेलं मग जाम रांगेती.
तेच की असं मला तेच दे.
आंब्याची डहाळ. उडी मार. लटकने से हाइट नहीं बढ़ेगी. मम्मी को बोलो कॉम्प्लेन पिलाए. हे बस.
म्हणजे छान छान काढ.
वा वा, फांद्या गोळा करण्यासाठी किती स्ट्रगल.
छान.
माकड चढले झाडावर, गिरीशचं माकड.
हे पडतं. ती बघा त्या मीठ बाबा.
ए हारकी नाही ते.
मी पण धावते.
मग तिलाच घ्यायला लावले, ती दिसू दे ना रे.
खाली नका मारू कॅमेरा.
ती बघ, ती बघ, ती दुसऱ्या पण तिच्या हाताकडे त्या त्या ती हा ती घे, ती छोटी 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 आतमध्ये हा घे तुला मला
आतमध्ये आहे ती.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
वाटत. दोन नको ना.
घेऊ अजून एक.
बस दुसरं टाक्याला काही नाही.
तीन झालं ना.
ओ बस.
तू तर आता
एक महिनाभर पुढे नका त्यांची. आकाशांची चकुट्या करतो बांधते करता पुढे.
तू कुठे करत कोण करू कुठं?
आम्ही दोघे बारकी देता
त्या दोघी शेकोटी करतात ते रात्री.
मग तुम्हीच खपवलं का गावची लोक
आम्ही असं परत 2-3 महिने.
तुला काय
एक माऊला, एक खुशीला, एक पिऊला.
कसलं फुल आहे?
धोत्रा.
धोत्राचं.
धोत्र्याचं.
धोत्र्याच
ह्याचा पाला बघ, गालफा येते बघ.
हे
हा. ओ बोल ना, कशासाठी?
गालफा येतो बघ, गालफा त्याला लावतात ह्याचा धुत्र्याचा पाला हे करून.
हे घे.
असं.
आणि शिवशंभूंचा फेवरेट,
आणि याचं पण आपल्या आ
शंकराचं.
शंभूंचा फेवरेट आहे ते.
फळ पण चांगलं.
संध्याकाळी न्यायचं लागेल देवळात मला.
फळ पण वावतात त्याला शंभूला. शंभूला
हा
Thank you.
फळ पण लागतं धोत्राचं.
हा.
देऊ का मग?
आता नको फुलं घेतली.
हे आहे धोत्र्याचं झाड, धोत्र्याच्या फुलाचं. बघा कसे चालल्यात गाऊनवाल्या,
फळ आहे ना.
गाऊनवाल्या बाई चालल्यात, गाऊनवाल्या.
हा?
रुई.
नाही, दारात चांगली असते ती सफेद रुई, लक्ष्मी असते ती.
घातली ग.
चालू आहे.
सुकळली. कोणी सांगितलं झाडावर चढायला एवढे?
ते बघा. नाही आहे येस येस.
हा गाव गेला वरती गेलंय.
होतं आपलं गाव हे. हे आमचं जुनं गाव होतं पहिला.
आमचं तिकडे जुनं घर पण आहे.
हो, कुठे?
आमची इकडे जमीन होती. आमचं तिकडे छोटं गाव घर पण आहे, फणसाचं झाड आहे, धोत्रा याचं कसलं ते कसलं कधी फळ तिकडे असतात ती
भोपळीची.
भोपळीची का इकडची लागतात बघ.
भोपळा भोपळा.
ओ बेबी, तुमचं कुठे घर होतं?
बेबी जागा होती तिकडे.
जागा.
नाही, कशी जागा कशाला, घरच होत.
मग तिकडे कशाला गेले आपण राहायला? हा, तिकडे कशाला राहायला गेले?
सगळ्या सगळ्या मच्छीमारी करण्यासाठी तिथे जाऊन राहिलो आणि मग जुन्या गावात मग नंतर घर तोडल्यानंतर ती जमीन विकून टाकल्या.
जागा विकल्या.
प्रत्येकाने जमिनी सगळ्या विकून टाकल्या आणि समुद्र किनाऱ्यावर स्थायिक झालो मच्छीमारी करण्यासाठी, कारण मच्छीमारी हा आमचा व्यवसाय आहे.
असं आहे का? मी तेच करते आपली इकडे, मी तेच करते आपलं जुनं गाव.
चिकू पण दिली, म्हणजे जुनं घर पण आहे, चिकूचं झाड आहे केवढं मोठं, चिंचेचं.
अडुळसाचा पाला पाहिजे ना.
ओ अडुसा, अडुसा थांब, अडुसा घे.
भारी.
कोणाला
गौरीला अडुसा देते ना उद्या.
मी आणायला विसरली बघ तुला.
इकडून घे ना, कुठून घेते? हा घे.
गणपती
इकडे कोवळं कोवळं आहे ना ग.
अडुळसा. कसल्या कसल्या झाल्या फांद्या?
आंबा, आंबा,
औदुंबराला तर जांभळच नाही का?
पिंपळ वड.
चष्मीवाली
वड.
वड ती आमच्या इथे ना.
ही कसली फांदी आहे बरं?
हे आमचं ग्रामदेवतेचं मंदिर.
म्हणजे देखी नाही तर भेटले तरी बस.
हे बघा, बापरे किती अळूची पानं.
येताना घेऊ.
आपण आलेलो तेव्हा कमी होती ना, आता बघ किती झाल्यात.
काहीच नाही.
भारी
आपली वरती झाल्यात का ग?
झाल्यात. पाणी कोण टाकते? काय मस्त झाल्यात ना.
जाताना घेऊया दोन.
पण त्या दिवशी आलेली बा मिनल पाईकडे
ह्या बघ कशा बसल्यात माकडीन्या.
डॉली.
तपासून गेली.
ना थोडस कळ्या तोड ना.
दुर्वा फोडायला.
आणि मला गजरा करून दे ना.
कसल्या कळ्या?
जुईच्या कळ्यात बघ तिकडे घेऊन.
कुठे कळ्या? सगळे आहेत.
जुई ना ती मिलत सायली.
सायली, सायली आहे अर्जुनची,
सायली आहे, सायली.
सायली आहे.
अर्जुनची.
अर्जुनची सायली.
अर्जुनची सायली.
अर्जुन सायली पण चालली.
बस जरा बघून वाटत कार्यक्रम.
सायली.
बंद कर.
आ.
तो सगळ्यांसमोर नाही काय बोलतो.
ते आता महिना लावतील बोलता बोलता.
I love you.
तो आई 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 करता करता.
तो ऐक ना, ऐकलं ना, आई पण निघला पुरतो का?
हा?
ओ तुम्ही वाटच घर बांधा.
आम्ही आता ऑटोच असे.
तुमचं ऐकलं का?
तुमचं आहे खरं जागा मंग.
आमचं घर बांधलेलं आहे, रिनोव्हेशन करायचं आहे. आ.
मामाचा जागा आहे का विकीला?
खाला तू लोकांहून लोकांहून खाला
अरे ते अख्खा फोडून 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 खाल्ला खाल्ला, त्यापासून दिला विकून.
लोकांहून खाला.
जायला आम्ही गवार का लावित आहे.
गवाड लागली पहिली याला.
तो खाल्ला तो थांबून तिथं जावं.
इकडे तर सगळे घर बांध, इकडे काय इकडे
तू काय चालले तू?
पैसेच खाशील
सातबारा वगैरे
इकडे अरे बैस.
पाणी.
सगळं आहे. आपल्या इकडे सातबारा, किनारपट्टीला ना सातबारा.
आपल्या गुरुचरणामध्ये.
हम्म.
एंट्री इकडनंच आहे.
एकठाण राघव सर,
इथूनच असेल, इथून नसेल एंट्री, इथून.
बरोबर आहे का?
अंकुश सर.
अंकुश सर,
मेन रोड येऊच काय आहे? आगी सर सर ना नवरी मग त्या साईड नाही का? काय ते विचित्र.
हा.
सर ना माकू नवरी केव.
अ ते सोड, ते ह्याला अर्जुनचं पण असू दे, तर
ते अर्जुन सर हाऊन दे समजा.
अंकुश सर.
अंकुश केला.
मग इन्स्पेक्टर नाही का तो अंकुश सर?
त्या अंकुश सरांचं पण तो तो पण असू दे.
अमैन.
इन्स्पेक्टर हा.
जयदीपला पोरी जायली तरी नित्य मॅडम, नित्य मॅडम.
मग ते त्यांचा पुनर्जन्म आहे, नाव आहे ना ती.
नंतर त्यांना माहिती पडला की माझी बायको आहे
कार्यक्रमाचं
अरे पण
ती.
डिस्कशन.
बायको ना पोरी केला जायली.
ओ चला ओ नित्य मॅडम.
पोरी झाली पण मग तो लाडात सांगतो.
गाणं नित्या मॅडम मला.
तुला काय करा? हा तर तबेल्याला त्यांचं घर आहे.
पावसाळ्याला का राहत असतील.
हा या खोपड्याला त्यांचं घर. तिला जीवाचं काय करायचं काय माहिती.
ब्लॉग बंद नको समजा.
हे राजेशचं का घर?
भऱ्यान कॉमेडी प्लेअर.
हे राजेशचं घर.
बघा फुलं बघ लावले.
हा.
चल पुढे चल.
मंत्री काय दे.
चल आता चिकाने घेऊया चल.
ओ हिला आपण नंतर इलेक्शन उभी करू.
सगळं डिस्कशन करायला लागली ती, कोणाचं घर कुठलं, कोण कुठे राहते.
हिला नंतर उभी करा इलेक्शनला. हा बरं नाही उभी केली तर.
हिला सर्वे करायला आणलेली बरी.
सर्वे करताना हसून हसून मरतील याच्यापासून.
मस्त. आज उद्या अळूवडी करायची आपण.
मला पण पार्सल आलं पाहिजे.
हा तुला पण. ही बघा शायलीची झाडं. भारी ना? स्मेल काय भारी येतो बघ. सायली.
शायली शायली.
शायली. ते कुठलं गाणं मम्मी?
शायली
कोणतं गाणं?
शायलीच्या.
मुंबई जाते माझ्या लाडक्या धन्या धन्या आणेल कार. सायली गेला धन्या मग नाचते तिला मग टाकली.
सायलीच्या.
या अफजल खानलाच गेला.
नशिबात जिंपरला
ए, हट.
पोरी तोंडकला आंबूट केले पोरी तोंडकला आंबूट केले.
डॉग. ए औदुंबर घ्यायचं ना. तो बिचार कोणता ग? डॉग डॉग ए डॉग डॉग जा घे जा.
औदुंबर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
गुरुदेव दत्त.
ती एक आहे बघ, एक व्हिडिओ मध्ये बोलता दिवशी बघितलं ना.
स्वामी समर्थ.
ये ना, ये ना.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
बस.
फुलं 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 फुलं.
Bye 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 bye.
Brooch घातलाय हिने, ब्रॉच घातलाय.
वरमाय.
मम्मी, हेअरस्टाईल लागेल तुझी.
नीट लाव ना.
वरी आहे.
लाव, मस्त आहे.
हम्म.
आता नको तू डोळा गेली तेव्हा. हा अर्ध तेव्हा आता क्या केली ती हे आपले बटर आणली ती. हो ना आई.
गेलते बराच वेळ गेल्या त्या दुर्गाला गेलते तर.
मग
अगं इथेच आहेत बघ ना आता.
बटर बिटर खाली ना मग आई घेतले का काय तुम्ही घेतले मग. मग आली आम्ही. हा
काय पण भाऊ लक्ष्मी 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 येत आहे दिवसाला तुम्ही म्हणजे काशी
नको नको नको. राहू दे राहू दे ना काय जायला राहू दे ग आई.
मग बास कल्याण कल्याण
गंगा आमचे आमचे नाही पण आपण कल्याण.
तुमचे आशीर्वाद आले का बस.
माय बापाय हा कल्याण मामनी जीव.
बघा आई कशी मस्त सुंदर असा आशीर्वाद दिलाय बेबीला.
जा माफी सांगता.
मी
बेबी, तुला किती चांगला आशीर्वाद दिला बघ आईने.
मा मी आखाडी इले करते की नाही.
यार काही कव्वा तरी यायच्या वरील माणसा आशीर्वाद घ्यासच घ्यायचा.
मग कधी पण.
आज बघ येरवाले आहेत हा आपलं काय ती देवी घेऊन येतात छटाक घरी
खटाकवाले.
जरी मरी.
तुला हाणते बघ मी एक मी तू पुण्य कर पण त्यांच्या मागे.
गेल्या वर्षी कशी मग आपल्याकडे आरती झाली आणि हा.
एक जण आलेली जेवण मागायला.
मग तिने पण जेवण ते आज घर आणा आपण ती केलं लवकर लवकर जेवण करते. मी साफसफाई करायला लागली ती.
नाही, ती काय बोलली का फ्रीज मध्ये टाकले टुकलेलं असेल ते दिलं तरी चालेल असं तर ठीक आहे.
अगं अगदी.
मी तिला सांगितलं बोलते आई जेवण झालं बोल फळ देते तुला. मी सांगितलं चालेल. ती बोलते तुला हळद कुंकू करते सांगते हो कर सांगते.
मग
लक्ष्मी पावली. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि छान असं.
ती पाहायला मी ना तुला येईल कारण लक्ष्मी आऊ ना आई माता रूपा म्हणजे मग कोणत्याही ना रूपाने.
कोणत्या का रूपाने नाही पण म्हणजे माणूस त्या येरा म्हणे आले ना त्याचं.
मग खरं म्हणजे मार्गशीर्ष महिना कोणी आपल्याकडे येऊन दे पण त्याला हळद कुंकू करे आहे ते आपण म्हणजे पटकन करीत ना बघू.
पण बाहेरच ना आपल्या गावांची जरी आपली पोरी सुवासिनी वगैरे आली.
आपल्या गावांची सुद्धा आहे म्हणजे आपू बिपू कोणतरी गेलं बघा. आपू बिपू आपू बिपू घेवडा मोठा असते बघ तो.
आमच्या फांद्या गोळा करून झाल्यात आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी.
तुम्हाला रोडला गेला चालत चालत रस्त्याला कौरच घेवडा
मस्त मस्त पानं भेटल्यात आज अळूची.
अख्खी वैला गेलं घेवडा लावलेलं असते. मग आपल्या मुलीचा आम्ही रस्त्याला गेलो घेवडा तोडून आम्हाला गेलं.
चोरून आणल्यात, चोरून. चोरती आहे.
पाणी पिऊ.
हे आहे आमचं ग्रामदेवतेचं मंदिर, श्री नवावीर देव.
ते पहिल्याच व्हिडिओ मध्ये
नवावीर महाराज की.
जय.
गावात आलो आणि पाणी नाही पिणार असं आम्ही होणारच नाही. गारगार
आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय.
गारगार वाटते.
आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय.
तू पुण्याशी मी ना, तू पुण्याशी खेटीत नाही बस.
पाणी पाणी पिता नाव ना.
आता का आल्यात फिल्टर, पण ह्यासारखं पाणी आहे का कुठे? थंड थंड.
कशा आदलते.
वा, होळी यायच्या अगोदरच होळी खेळायला लागल्यात. Happy Holi in advance.
होय, थंडी लागते परा.
ओ बेबीला happy Holi, happy Holi in advance.
ए, माझ्या पोराला थंडी वाजे, सर्दी झाली.
माझा मोबाईल.
पण किती इझी पाणी येतं ग.
औदुंबराचं.
जसं तसं. मस्त, छान छान.
ए, इथे एक यात्रा चालू करायची आहे बरं.
स्टॉप कर.
एक यात्रा कर चालू करायची बरं.
हो, ये मस्त. मी नाही येत, बाय.
ये तू इत बडी आहे.
इथून ये बाय.
तिकडे हे आहे ना मांडव.
हा हा.
हे आहे ऍपल बोर.
खाणे का
हो, मस्त लागतात.
छान लागतात, एवढी मोठी मोठी होतात ना.
किती जावं तिब्ब केवढी झालंय, तिब्ब किती झालंय, अख्खं झाड भरलंय.
अगं घ्या पटापट, चला.
अयो
थांब तिकडे.
ए बापा,
नको तुडला ही काही गोये राही.
घरी चला ना डिवाइड करायला.
इकडं आहे औदुंबर आहे, घे औदुंबर आपल्या घरी घेतलं मग.
कुठं आहे?
ये नाटून येता.
नको, मांडव आहे ना.
अगे अगे औदुंबर घे आमचं.
दे.
अहो गेली आम्ही समज.
हा मग परत परत कटत अशी तयार आलं का
ये इसने ये की है रे?
हा काय
हगाय.
घर जाके धो डाल.
इसको धोने का है रे.
सारखी मारली चला.
बाय बाय. इबे इबे चालली.
ना मी बोलत तुडायला चालली बघते असं हे काही कौल नाही का.
बघ ना, आम्ही पण आता बाय बाय ताई.
बाय.
हाय बीबी, बीबी बाय.
नाही आपू या खपली. बाय.
सांगितलं त्यांनी सांगितलं ते राहून दिलं सर्वच.
चला, आले आम्ही आमच्या घरी.
प्रारंभी मला दाखव नका, आम्ही आलो आमच्या घरी.
चला, आम्ही आलो आमच्या घरी. एक नंबर ब्लॉग आलाय, नक्की बघा.
मला दाखवू नाही
दाखवते बघ.
देवा साई.
Bye bye, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
Bye bye. इथं झोपली.